हे प्रकार पण आता आपल्यासमोर प्रेझेंट करता आहेत. हा कार्टव्हील मधला एक जिम्नॅस्टिक मधला प्रकार. की लँड ॲडव्हेंचर या तिन्ही ॲडव्हेंचर प्रकारामध्ये यांनी आपलं नाव अगदी शिखरावरती यांनी झेंडा रोवलेला आहे. तर आता बाईकचे स्टंट आपण पाहणार आणि त्यांना टाळ्यांनी आपण भरघोस प्रतिसाद देणार. एक पाय या माध्यमातून गाडीवरती कसं कंट्रोल करायचं त्याचं एक उत्कृष्ट प्रात्यक्षिक. त्यांनी आपल्याला सुरुवातीला स्टंट प्रेझेंट करण्याचा उद्देश हा आपल्याला सगळ्यांना सांगितलेला आहे. त्यामुळे आपल्याला हा प्रयोग नाही करायचा आणि त्यांनी पण सांगितलं आहे की माझा हा आजचा शेवटचा प्रयोग आहे म्हणून. उद्देश लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की एक अपंग व्यक्ती अगर या सगळ्या गोष्टी करू शकतो तर आपण का नाही, हा याच्या मागचा मुख्य उद्देश. एक एरोप्लेन बॅलन्स, जे की नटराज आसन पण आपण त्याला म्हणू शकू. गाडीवरचं कंट्रोलिंग दिसायला अगदी सोपे स्टंट दिसतात, आपण बी म्हणू.